समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजावाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी गुंजला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
माळी समाजाच्याच व्यक्तीला मतदान करणार आणि ज्या ठिकाणी जो पक्ष माळी समाजाला प्रतिनिधित्व देईल त्या इतर ठिकाणी आम्ही त्या पक्षाला सुद्धा मदत करणार. विधान परिषदेमध्ये माळी समाजाला एक तिकीट देऊन विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं, पण आम्हाला मिनिमम ते मिनिमम 30 उमेदवार या ठिकाणी विविध राजकीय पक्षांनी द्यावे अशी आमची मागणी आहे. बुलढाणा, जळगाव, जामोद अशा सर्व विविध विविध शहरातून सर्व संघटनांचे प्रतिनिधी, सर्व पक्षांचे इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते. आणि आमच्या या माळी समाजाच्या इच्छुक उमेदवारांना तिकीटं मिळवून देऊ अशी या ठिकाणी आमची ठाम भूमिका होती आणि ती आम्ही त्या निमित्ताने आम्ही तसा ठराव मंजूर केला.
जय ज्योती.
या भुसावळ शहरामध्ये माळी हक्क परिषद घेण्यासाठी एक महिन्यापासून आम्ही तयारी करत होतो आणि या हक्क परिषदेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून कोपरगाव, पुणे, सोलापूर, कोल्हापूर, चंद्रपूर, परतूर, नाशिक, कोकण आणि बुलढाणा, जळगाव, जामोद अशा सर्व विविध विविध शहरातून सर्व संघटनांचे प्रतिनिधी, सर्व पक्षांचे इच्छुक उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते आणि इच्छुक उमेदवारांनी आमच्या या संघटनेकडे तिकिटांची मागणी केलेली आहे. त्या पक्षाकडे आम्ही त्या संघटनेकडे आमच्या संघटनेमार्फत हा पाठपुरावा करणार आहे आणि आमच्या या माळी समाजाच्या इच्छुक उमेदवारांना तिकीटं मिळवून देऊ अशी या ठिकाणी आमची ठाम भूमिका होती आणि ती आम्ही त्या निमित्ताने आम्ही तसा ठराव मंजूर केला आणि या ठिकाणी विधान परिषदेमध्ये माळी समाजाला एक तिकीट देऊन विधान परिषदेमध्ये प्रतिनिधित्व द्यावं अशी आमची एक प्रमुख मागणीसुद्धा या ठिकाणी सर्वानुमते मंजूर करण्यात.
तर उमेदवारी निवड कशी होणार आहे?
उमेदवार ज्या ठिकाणी जे ज्या पक्षाचे उमेदवार आहेत आणि ते त्या ठिकाणी विनर उमेदवार आहेत, ते आर्थिक सक्षम आहे, सामाजिकदृष्ट्या सक्षम आहे आणि ज्यांचं सामाजिक काम आहे असे उमेदवार आम्ही या ठिकाणी निवडणार आहे.
किती साधारण किती उमेदवार उभे करू इच्छितो आपण या ठिकाणी?
आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये तसे तर आमचे 46 उमेदवार म्हणजे 46 मतदारसंघ हे विनर होऊ शकतात अशी आमची अपेक्षा आहे, पण आम्हाला मिनिमम ते मिनिमम 30 उमेदवार या ठिकाणी विविध राजकीय पक्षांनी द्यावे अशी आमची मागणी आहे.
आपण ठाम झालेले आहात की माळी समाज की उमेदवार हवा आणि उमेदवार फक्त माळी समाजच्याच व्यक्तीला मतदान करणार आहे?
हो, माळी समाजाच्याच व्यक्तीला मतदान करणार आणि ज्या ठिकाणी जो पक्ष माळी समाजाला प्रतिनिधित्व देईल त्या इतर ठिकाणी आम्ही त्या पक्षाला सुद्धा मदत करणार.
बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो.
हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.